अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. सर्वांच्या घरी आपल्या अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच असते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला होता, तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी देवीचा अवतार घेतला होता. तर अन्नपूर्णाची पूजा केल्याने घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमी पडत नाही. अन्नपूर्णा माता म्हणजे अन्नाची देवी, जेवण, धान्य, समृद्धी आणि पोषण देणारी देवी म्हणून त्यांची पूजा केली जाते. हिंदू धर्मात असे मानले जाते की जगातील सर्व अन्न हे अन्नपूर्णा देवीचेच प्रसाद आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा आपण शुक्रवारी केली जाते. त्याचबरोबर पौर्णिमा ह्या दिवशीसुद्धा मार्गशीर्ष पौर्णिमा आहे तर खूप छान आणि दिवस चांगला असतो. त्या दिवशी उपवास धरला जातो. त्यामुळे ह्या दिवशी पूजा केल्यामुळे घरामध्ये शांती, समाधान राहते, स्वयंपाकघरातील सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि लक्ष्मी प्राप्तीचा सुद्धा त्यामध्ये आगमन असते. तर त्यामुळे ना ही पूजा करायची असते आणि त्यावेळेस पूजा करताना मंत्र हा म्हणायचा आहे, शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थ भिक्षा देईच पार्वती. हा मंत्र म्हटल्याने घरात अन्न, बुद्धी आणि शांतता येते. त्यामुळे असे मानले जाते की अन्नपूर्णा मातेचे खरंच पूजा करा आणि खरंच त्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट होते, कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची पूजा ही गॅस कट्टा, किचन कट्टा असतो ना, त्याच्यावर करायची. तर छान त्याच्यावर प्लेट ठेवायची, प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे, तांदळावर आपल्या अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आणि ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवल्यावर त्याच्यावरचे तांदूळ तुम्ही आठवड्यातून दोनदा बदली करायचे आहे. अर्धे तांदूळ हे आपल्या साठवणीच्या तांदळाच्या डब्यात ठेवायचे आहे आणि अर्धे तांदूळ त्यातले पक्षाला द्यायचे आहे. नेहमी आठवड्यातून दोनदा हे तांदूळ बदलायचे आहे. म्हणजेच आपण आठवड्यातून दोनदा जेव्हा देवपूजा करत असतो, जेव्हा शुक्रवारी देवपूजा करत असतो, त्यावेळेस त्या ताटावरचे तांदूळ बदलायचे आहे. त्या रीतीने अन्नपूर्णा मातेची कापूर, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून छान अशी पूजा करायची आहे. खरंच ही पूजा केल्यामुळे घरात सुख, शांती, भरभराट होते आणि अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही.